नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठीवरील सगळ्याच मालिका हळूहळू प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करत आहेत. आपल्या सततच्या कमी होत असलेल्या TRPमुळे चॅनलने नवीन अनेक मालिका सुरू केलेल्या आहेत आणि हळूहळू या सगळ्याच मालिका प्रेक्षकांची मनं जिंकण्यात यशस्वीसुद्धा ठरल्या आहेत. पण चॅनलची एक गोष्ट मात्र प्रेक्षकांना प्रचंड खटकते, ती गोष्ट म्हणजे एखाद्या मालिकेची वेळ सतत बदलत राहणे. आणि असंच काहीसं पुन्हा एकदा चॅनलने एका लोकप्रिय मालिकेबाबत केलं आहे. झी मराठीवर लवकरच चल भावा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो रात्री 9:30 वाजता येणार आहे आणि या शोसाठी स्लॉट उपलब्ध करून देण्याकरता तब्बल 3 मालिकांना आपले स्लॉट गमवावे लागले आहेत. लाखात एक आमचा दादा ही मालिका रात्री 9:30 वाजता दाखवली जात होती. या मालिकेला आता 6 वाजता शिफ्ट करण्यात आलं आहे. नवरी मिळे हिटलरला ही जी प्रेक्षकांची अतिशय आवडीची मालिका आहे ती रात्री 10 वाजताची काढून रात्री 11 वाजता शिफ्ट करण्यात आली आहे. तर तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका 11 वाजता लागत होती, आता त्या मालिकेला आता संध्याकाळी 6 वाजता शिफ्ट करण्यात आलेलं आहे. चॅनलच्या या निर्णयामुळे प्रेक्षक मात्र प्रचंड नाराज झाले आहेत. झी मराठीने प्रेक्षकांची आवडती मालिका नवरी मिळे हिटलरला रात्री 11 वाजता शिफ्ट केल्यामुळे प्रेक्षकांनी कमेंट्समधून त्यांचा संताप व्यक्त केलेला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटते, तुम्ही नवरी मिळे हिटलरला मालिका बघता का आणि तुम्हाला काय वाटते की तिचा टाईम चेंज झाला पाहिजे की नाही, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.